जरांगेंना आरक्षणाचं काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही. जरांगे शांत झाले की जरांगेंनी पुढं आलं पाहिजे, बोललं पाहिजे, ओरडलं पाहिजे असं या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित व्यवस्थेमधल्या आमदार, खासदार असणाऱ्या पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या मंडळींना वाटतं. त्यांना जे समोर येऊन बोलता येत नाही ते जरांगेंच्या तोंडून बोलण्याचा ते प्रयत्न करतात. पण या सगळ्या गोष्टीमागचं या महाराष्ट्रातलं आरक्षण संपवण्याचं जे षडयंत्र आहे हे षडयंत्र या महाराष्ट्रामधल्या ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी, दीनदलित बांधवांनी, आदिवासी बांधवांनी ओळखलेलं आहे. त्यामुळं जरांगेंनी कितीही उड्या मारल्या तरीही इथं लोकशाही आहे, इथं संविधान श्रेष्ठ आहे, इथं लॉ अँड ज्युडिशरी सर्वश्रेष्ठ आहे, इथं न्यायव्यवस्था आहे. त्यामुळे जरांगेंनी कितीही बेकायदा मागण्या केल्या तर मला वाटत नाही की आमच्या या सर्वसामान्य माणसांच्या हक्कावरती काही गदा येईल. नाहीतर अशा मंडळींना अॅट्रॉसिटी ऍक्ट लागू झाला पाहिजे, त्यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे, कारण अशा माणसांना पोलीस डिपार्टमेंटमध्ये अथवा प्रशासनामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भारत सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आहेत आणि खूपच खूप वेळ काढून, म्हणजे त्यांचं जे बिझी शेड्यूल आहे ते बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आपल्याला 2 मिनटं या ठिकाणी दिलेले आहेत. मी त्यांचे आभार मानतो. सर, काय सांगाल, सध्याच्या महाराष्ट्रामध्ये खूपच मोठ्या घडामोडी होत आहेत, राजकीय घडामोडी होत आहेत, त्याबद्दल काय सांगाल? कारण आपण बघितलं की जरांगे पाटील साहेब सुद्धा सध्या खूपच ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडतायत त्या घडामोडीचा आणि महाराष्ट्रामधल्या आम जनतेचा, सामान्य जनतेचा, दीनदलित जनतेचा, आदिवासी जनतेचा, कष्टकरी श्रमकऱ्याचा कुठलाही संबंध नाही. हे सरकार चालवणारी माणसं हे नेहमी सत्तेत असतात. पक्ष कुठलाही असला तर तीच माणसं मंत्रिमंडळात असतात, पक्ष कुठलाही असला तर तीच माणसं. आज या महाराष्ट्रामधली अशी परिस्थिती आहे की या महाराष्ट्रामध्ये विरोधक उरलेला नाही आणि जनसामान्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवणारा एकही नेता, एकही माणूस आज रोजी या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येत नाही.
जे आपण बघितलं की जरांगे पाटील साहेब सध्या ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि बऱ्याच त्यांनी घोषणा केलेल्या आहेत, बरेच काम करणार असं बोलतात, काय सांगाल त्यांनी?
हे बघा, जरांगेंना आरक्षणाचं काही देणं घेणं आहे असं मला वाटत नाही. जरांगे शांत झाले की जरांगेंनी पुढं आलं पाहिजे, बोललं पाहिजे, ओरडलं पाहिजे असं या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित व्यवस्थेमधल्या आमदार, खासदार असणाऱ्या पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या मंडळींना वाटतं. त्यांना जे समोर येऊन बोलता येत नाही ते जरांगेंच्या तोंडून बोलण्याचा ते प्रयत्न करतात. पण या सगळ्या गोष्टीमागचं या महाराष्ट्रातलं आरक्षण संपवण्याचं जे षडयंत्र आहे हे षडयंत्र या महाराष्ट्रामधल्या ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी, दीनदलित बांधवांनी, आदिवासी बांधवांनी ओळखलेलं आहे. त्यामुळं जरांगेंनी कितीही उड्या मारल्या तरीही इथं लोकशाही आहे, इथं संविधान श्रेष्ठ आहे, इथं लॉ अँड ज्युडिशरी सर्वश्रेष्ठ आहे, इथं न्यायव्यवस्था आहे. त्यामुळे जरांगेंनी कितीही बेकायदा मागण्या केल्या तर मला वाटत नाही की आमच्या या सर्वसामान्य माणसांच्या हक्कावरती काही गदा येईल.
सर, आपण बघितलं की कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये ज्या तीन मुलींवरती जे काय प्रकार घडला ते सगळ्या महाराष्ट्राने बघितला आणि आपण सुद्धा मागासवर्गीय आयोगासाठी आपण बरंच काम केलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया त्या घटनेबद्दल?
हे बघा, कोथरूडमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा प्रथमतः मी निषेध करतो. निषेध करत असताना आज वेल एज्युकेटेड, सुशिक्षित असणाऱ्या मुलींना नक्की आपण भारत देश स्वतंत्र होऊन किती वर्ष झाली, संविधानाची तत्व काय सांगतात, आज सुद्धा जर अशा पद्धतीनं जर सोशल डिस्क्रिमिनेशन होत असेल तर मला वाटतं हे आपल्या समाजव्यवस्थेला कलंक आहे. कारण याच भावनेतून मग हत्या होतात, याच भावनेतून मग ऑनर किलिंग होतात, याच भावनेतून रस्ते अडवले जातात, याच भावनेतून स्मशानामध्ये प्रेत जाऊ दिलं जात नाही, याच भावनेतून गावात वरात गावातून जाऊ दिली जात नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या शेकडो वर्षे इथल्या दलितांवरती, आदिवासींवरती अन्याय करणाऱ्या घटना घडत आलेल्या आहेत. आणि आत्ता देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या महाराष्ट्रामधल्या जे काही ज्यांच्या बाबतीमध्ये जे काही लोक शोषित, वंचित, पीडित, ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश्य अस्पृश्यता पाळली गेली, ज्यांना नेहमी दुय्यम वागणूक दिली गेली, त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खरं तर या लोकशाहीची, संविधानाची तत्व कार्यरत असताना जर अशा घटना घडत असतील आणि विशेष म्हणजे पोलीस डिपार्टमेंटकडून घडतायत, सार्वजनिक आस्थापनाकडून, शासकीय आस्थापनाकडून घडतायत, हे दुर्दैव आहे. खरं तर पोलिसांकडून संरक्षण मिळण्याऐवजी पोलिसच जर अशा दुजाभावाच्या भावनेतून जर इथल्या मुलींना पाहत असतील तर मला वाटतंय हे महाराष्ट्राच्या एकूण कायदा आणि सुव्यवस्थेचं फेल्युअर आहे. पोलिसांचं कुठेतरी काउन्सिलिंग होणं अपेक्षित आहे. पोलिसांना या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत, नाहीतर अशा मंडळींना अॅट्रॉसिटी ऍक्ट लागू झाला पाहिजे, त्यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे. कारण अशा माणसांना पोलीस डिपार्टमेंटमध्ये अथवा प्रशासनामध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही.
आत्ता स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत महानगरपालिकेच्या, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ओबीसी समाजाला किंवा SC ST समाजाला याबद्दल काय सांगाल?
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या लोकल बॉडीज असतात त्या लोकल बॉडीजमध्ये जे लोकलचे प्रश्न, जो रस्ता आहे, वीज आहे, लाईट आहे, पाणी आहे, हे जे काही लोकलचे दैनंदिन नित्याचे जे प्रश्न असतात ते या लोकल बॉडीजमधून सुटतात. त्यामुळं आपलं घर, आपला परिसर, आपलं गाव हे जर चांगल्या पद्धतीनं तिथं जर चांगले कारभारी यायचे असतील तर तिथं सिलेक्टिव्ह माणसांना, चांगल्या माणसांना, विशेष करून स्वतः आपल्या माणसांना तुम्ही जास्तीत जास्त निवडून देण्याचा प्रयत्न करा. आणि स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल बॉडीजमधले जर तुम्ही तुमचं नेतृत्व तयार केलं तर हेच नेतृत्व बघा, पंचायत राजला लोकशाहीचा पाळणा म्हटलं जातं. या लोकशाहीच्या पाळण्यामध्ये जर तुमची नेतृत्व तयार झाली तर ती उद्या विधानसभेमध्ये जातील, ती उद्या लोकसभेमध्ये जातील, मंत्रिमंडळामध्ये जातील. आणि हे नेतृत्व तयार करण्याचा कारखाना किंवा पाळणा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. त्यामुळे इझिली घेऊ नका. तुमच्या सामाजिक न्याय हक्काच्या, तुमच्या समाजाच्या विकासाच्या किंवा तुमच्या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सुशिक्षित, ज्याला चळवळ माहिती आहे, ज्याला रिझर्वेशन पॉलिसी माहिती आहे, ज्याला गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट माहिती आहे, ज्याला संविधानाची तत्व माहिती आहेत, ज्याचं शिक्षण चांगलं आहे, जो निर्व्यसनी आहे, ज्याचं चारित्र्य संपन्न आहे, अशाच माणसांना तुम्ही निवडणुकीला उभं करा, त्यांना निवडून द्या आणि आपली व्यवस्था, राजकारण एक चांगल्या पद्धतीने गेलं पाहिजे, आपल्याला हक्क अधिकार मिळाले पाहिजेत, या दृष्टिकोनातून तुम्ही मतदान करावं अशी मी विनंती करेन.
धन्यवाद सर. आपण बघितलं की आता हाके सरांनी जे काही स्थानिक स्वराज्य आणि एक चांगला उमेदवार दिला पाहिजे, सुशिक्षित उमेदवार दिला पाहिजे, अशा प्रकारचं या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. मी निलेश चव्हाण, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद.